प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अकरावा अध्याय आणि वचन एकवीस आम्ही असे वाचतो. हे खोराजिना, तुझी केवढी दुर्दशा होणार! हे बेतसेदा, तुझी केवढी दुर्दशा होणार! कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर व सिदोन यात घडली असती तर त्यांनी मागेच गोंताट व राख अंगावर घेऊन पश्चाताप केला असता. सोर व सिदोन ही दोन शहरे अशी होती की ज्याचे लोक खूप दुष्ट आणि नैतिकदृष्ट्या भ्रष्ट होते आणि देवाच्या क्रोधाचे कारण होते. देवाने त्या दोन्ही नगरांचा नाश केला. परंतु आता प्रभू येशू ख्रिस्त या दोन नगरांचे उदाहरण देऊन खोराजीन आणि बेतसेदा या नगराला चेतावणी देत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने खोराजीन आणि बेतसेदा येथे मोठमोठे चमत्कार केले होते आणि तारणाची सुवार्ता सांगितली होती, परंतु त्या दोन नगरातील लोकांनी प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारले नाही. जर अशी संधी सोर आणि सिदोन या नगरांना मिळाली असती तर त्यांनी नक्कीच पश्चाताप केला असता आणि क्षमा मागण्यासाठी ते देवाकडे आले असते. आज देखील तारणाची सुवार्ता सांगितली जाते तेव्हा काही लोक असतात की ते प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून देवाकडून क्षमा मिळवतात, परंतु दुसरीकडे असे लोकसुद्धा आहेत की जे त्याला नाकारतात आणि या कारणामुळे त्यांची शिक्षा न्यायाच्या दिवशी सोर आणि सिदोन यांच्या शिक्षेपेक्षा मोठी असेल. ती शिक्षा अधिक भयंकर आणि असह्य असेल. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुम्हाला देवापासून क्षमा मिळावी आणि त्याच्या शिक्षेपासून वाचावे हीच आमची तुमच्यासाठी प्रार्थना आहे. आमेन. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.